माझ्या नाही ग बाय, आईच्या शंभर आई चुकलं तर माफ करा.
हो आणि गर्दीत राहणार.
हो.
ह्या गाड्या जाणाऱ्याच आहेत होय सगळ्या.
हो, जाणार आहे मुंबई पुणे.
ते मुंबई पुणे.
आईला सोडायला आलोय स्टँड वरती. आई गावाकडे चाललेत. आई बाय बाय करा आता.
Bye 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 bye.
परत आले की मग परतच्या व्हिडिओ मध्ये आई दिसेलच आमची. चिऊ बाय कर, बाय बाय. हळू चला आई, चिखल आहे सगळा पायात. सात हे बघा इथं हम्म. आमच्या चढल्यात आता फायनली गाडीत बसलेत. परत भेटूया त्यांना, परत जेव्हा येतील तेव्हा व्हिडिओ मध्ये दिसणार आमच्या आई. बाय करा सगळ्यांनी आता आईला आमच्या.
Bye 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 bye.
परत लवकर या आई.
हो येतो.
बाय बाय.
नाही बाई, काय पण जाग शानी.
चल, चल, आईला बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर बाळा. हो, बाय बाय.
आई चालली आता. चल. अगं शूज घाल, शूज घाल.
चप्पल घेऊन.
गेली आई, गेली बघ बस मधून गेली. नमस्कार, गुड इव्हिनिंग. तुम्ही सगळे कसे आहात? आणि मी पण खूप छान आहे. I hope की तुम्ही पण सगळे मस्त असाल. तुमच्या छान छान असा कमेंट वाचून मला खूप भारी वाटतंय, खरंच खूप छान वाटतंय. आणि अशाच तुम्ही कमेंट करत राहाल किंवा माझे व्हिडिओ छान छान बघत राहाल. तुम्हाला जर काही वेगळं बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. काही वेगळं रेसिपीज पाहिजे असतील किंवा अजून काही तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून, मी तसं बनवण्याचा प्रयत्न करते. आणि आता तुम्ही म्हणत असाल की चिऊ नाही आहे, आई पण दिसत नाही, तर आई गावी गेली आहेत. एवढ्या लवकर का म्हणत असाल तर गावाकडून फोन येत होते सारखे, कारण शेतातली आता दिवाळी आली त्यामुळे शेतातली कामं भरपूर सगळी असतात. तुम्हाला माहीत असेल भात कापणी वगैरे, नाचणा सगळंच, म्हणजे भांगलणी वगैरे सगळं काही पेंडिंग आहे. त्याच्यामुळे आई लवकरात लवकर गेली. जसं की आमची जॉईंट फॅमिली आहे त्यामुळे इतके दिवस राहता पण येत नाही.
ज्यांची जॉईंट फॅमिली असेल त्यांना माहितीच असेल की कसं असतं. पण मी म्हणत होते की दिवाळी करून जा, पण आईना आई म्हटलं की परत येते मी, म्हणून आईना जावं लागलं. आता आई गेल्यापासून घरात सगळं शांत शांत झालेलं आहे. आई गेल्यापासून व्हिडिओ पण बनवला नव्हता, करमतच नव्हतं, कारण आता पंधरा दिवस होत्या तर खूप छान वाटत होतं घरात. आणि चिऊ पण रमली होती, चिऊ मला इतका त्रास पण देत नव्हती, आईसोबत खेळत होती, तर खूप भारी वाटत होतं. पण आता आई गेली, आता काय करणार. म्हणून म्हटलं की तुम्हाला सांगावं. तुम्ही म्हणणार की आई अचानक कुठे व्हिडिओतून गायब झाली, तर आई गेली आहेत. मी तो एक शॉर्ट तुम्हाला दाखवते की दिवसभराचा काही घेतला नव्हता, पण आई जातानाच व्हिडिओ काढले होते. तो तुम्ही बघा, मी आता व्हिडिओ पोस्ट करते. बरं असो, आज आहे सॅटर्डे, तर सॅटर्डे स्पेशल असं आपल्याकडे चिकन बनणार आहे. तर मी काय बनवणार आहे, कोणती रेसिपी असणार आहे तुम्ही नक्की बघा, कारण काहीतरी वेगळं बनवण्याचा प्रयत्न करते. आई होत्या तेव्हा काहीतरी वेगळं असं छान बनवलं होतं. परवा अनिलला पण डब्याला त्यांच्या ऑफिसमध्ये काहीतरी होतं, काय होतं मला माहिती नाही, पण सगळे रेसिपी वेगवेगळे छान छान काहीतरी पदार्थ घेऊन येणार होते. तर त्यासाठी मी पण एक छान पदार्थ दिला होता अनिलला बनवून, तर खूप आवडला त्या ऑफिसमधल्या लोकांना, तर तोच मी दाखवणार आहे तुम्हाला. तर I hope की तुम्हाला पण आवडेल. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. चिऊ गेली खाली खेळायला, कारण ती आता मला स्वयंपाक करू देणार नाही, त्याच्यामुळे अनिल म्हटले की मी घेऊन येत जातो खाली खेळायला, म्हणून एवढी शांतता दिसते ना, तर एवढी शांतता आमच्या घरात नसते कधीच, तुम्ही बघत असाल. चला मग आता तयारी करूया पटपट. कांदा कट करते मी आणि मग तुम्हाला दाखवते. चला मग कंटिन्यू व्हिडिओ करा. चला किचन. इकडे बघा, मी उभे उभा कांदा चिरून घेतलाय. मीडियम आकाराचे ना चार ते पाच कांदे होते, तर मोठा एक टोमॅटो कट करून घेतलाय. तुम्ही छोटे छोटे असतील तर दोन घ्या. भरपूर कांदा आणि टोमॅटो आपल्याला लागणार आहे, तर हे तेलात छान फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो बघा तुपात मी फ्राय करते, म्हणजे पुरा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो पण पुरा मऊसूद झाला पाहिजे. आणि तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तेल घालू शकता. मी थोडं तूप, दोन चमचे तूप घातले आणि एक चमचा तेलाचा टाकला. दोन्ही टाकू शकता, नाही असेल तर मग एक काही पण टाकलं तरी चालेल. तुम्हाला आयडिया सांगते, जेव्हा पण तुम्हाला ता कांदा टोमॅटो फ्राय करून जेव्हा मिक्सरला लावायचा असतो ना, तेव्हा झाकण घालायचं. कधी पण झाकण ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे लवकर पण होतो आणि मऊसूद जो पाहिजे असतो आपल्याला तर मऊसूद फ्राय होतो, त्याच्यासाठी झाकण ठेवायचं. हे बघा कसा मऊसूद झालाय कांदा, म्हणून झाकण झाकायचं, म्हणजे लवकर पण होतो आणि मऊगार होतो. आता मी गॅस बंद करते. पाच ते सात मिनिटांमध्ये फक्त झाला. आता ना थोडासा गार होऊ देत, गॅस बंद करते आणि मग त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावूया.
आता इथे ना मी कांदा टाकलाय छोटासा एक, ते पण तुपात मी भाजतीये. तेलाची फोडणी दिली तरी चालेल, पण तुपातली का देते कारण हे चिऊसाठी मी सूप बनवते. तर सूप कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवते मी. एक छोटा कांदा घातलाय, छानपैकी आता फ्राय होऊ दे. हे मसाला आहे, कांदा टोमॅटोचं वाटण आहे, तर ते घातलं मी एक चमचा. बाकी काही मसाले घालायचे नाहीत कारण लहान मुलांना करताना जास्त हेवी मसाले काही घालायचे नाहीत. आता एक चमचा हळद टाकते, आता हळद घालते. चिकनचे छोटे छोटे पीस केलेत आणि त्याच्यानंतर मग एक दोन ते तीन मिनटं मस्त तेलात परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घाला. दोन तीन मिनटं वाफ आली ना की मग पाणी जरा जास्तच टाकायचं, कारण लहान मुलांना जास्त शिजलेलं लागतं, चावत नाही, दातात अडकतं. त्यामुळे ना मी एक मी जवळजवळ पाच शिट्टा काढणार आहे, त्यामुळे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे. आता हे तेच पातेलं आहे ज्याच्यात ना आपण कांदा फ्राय केला होता तुपाचं, तर मी अजून तीन चमचे तूप घालते, कारण आपल्याला आता चिकन जे बनवायचं आहे ते तुपातच बनवायचं आहे. तीन चमचे मी तूप टाकलंय. ही आजची रेसिपी आहे ना ती अप्रतिम होणार आहे, त्याच्यामुळे ना पूरा व्हिडिओ कंटिन्यू बघा. नंतर आता फोडणीत पण आपण कांदा घालणार आहे. लांब चिरलाय पण आता सुट्टा सुट्टा करून टाका. कांदा टोमॅटोचं आपण जे वाटण केलं ना ते बघा, म्हणजे बिना नारळाचं सुद्धा आपण करू शकतो. नारळ जर नसेल कोणी आणायला घरी तर आपण टोमॅटो आणि कांदा वापरून सुद्धा करू शकतो मसाला. हे पण अप्रतिम लागतं. काही लोकांना वाटतं बऱ्याच वेळेला काय वाटतं की आपल्याला नारळ नसेल ना तर काय वाटण जे असतं खोबऱ्याचं तर ते चांगलं होत नाही, असं नाही आहे. खूप छान होतो तो पण मसाला. मसाल्याचा ना स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला देते, तर तो नक्की बघा. मला पण असंच वाटायचं, मी खरं सांगते तुम्हाला, कारण आपण कोकणातली माणसं, चंदगडी माणसं, आपल्याला नॉनव्हेज म्हटलं की नारळ तर हवाच हवा. तसं तर आपल्या जेवणात नेहमीच नारळ असतो, पण त्याच्या नॉनव्हेज म्हटलं की नारळ हवाच हवा. नारळाशिवाय मसाला हे डोक्यातच येत नाही. माझ्या पण असंच होतं की बिना नारळाचा कसा मसाला बनवायचा असं वाटायचं. पण मी खूप दिवसापूर्वी हा प्रयोग करून बघितला, बऱ्याच व्हिडिओमध्ये बघत होते म्हणजे आधी, पण मला असं वाटायचं अरे काय लागत असेल असं वाटायचं, पण असं नाही आहे, हां मुळीच नाही आहे. खोबऱ्याची टेस्ट ती खोबऱ्याची टेस्ट, त्याला काही मात नाही. पण त्याच्या व्यतिरिक्त टोमॅटो, कांदा आणि थोडेसे पांढरे तीळ, जिरं आणि लसूण, अद्रक, बस, बाकी काहीच घालायचं नाही. ह्याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते, पण तुम्ही व्यवस्थित फ्राय करून घेतला पाहिजेत, जसं मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, खूप भारी लागतं. तर आपण आता फोडणी घातली, कांदा तेलात परतवतोय, छानपैकी लाल होऊ देत. टोमॅटो पण घालणार नाही आहे, टोमॅटो नंतर घालणार आहे. तर हा पण मसाला खूप छान लागतो. मी अशा भ्रमात होते, त्या तुम्ही भ्रमात राहू नका, असंही करू शकता. नारळ नसेल, ओला खोबरं नसेल किंवा सुकं खोबरं नसेल तर असं करून बघा. पण भरपूर सारे कांदे हवेत आपल्याला, त्याच्यासाठी खूप छान लागतं. चला आता कांदा आपला झाला असेल.
मला पुढची रेसिपी सांगते किंवा पुढची जी प्रोसेस आहे तर ती सांगते मी. तर तिकडे कांदा आपला तेलात फ्राय होतोय तोपर्यंत काय करायचं, हे चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता ह्याला अर्धी वाटी दही लावून घेते. त्यानंतर ह्याच्यात हळद घालायची. लक्षात ठेवा तुम्ही, आपण फोडणीमध्ये सुद्धा हे सगळं काही घालणार आहोत. त्यानंतर चटणी घालायची आणि हे आहे ना त्यासमोर मॅरिनेशनला ठेवायचं. वरून आपण एक टेबलस्पून तूप टाकणार आहोत. हे असं का केलं हे तुम्ही करून बघा आणि खा खाल्ल्यावरच तुम्हाला समजेल की मी हे असं का केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की कांदा जळलाय हा, तर आपला कांदा जो आहे तो जळलेला नाही, असा खरपूस आपण मुद्दामहून करून घेतलेला आहे. तर त्याच्यात घालते हळद. त्यानंतर भरपूर सारं तिखट घालायचं, कारण मसाला बघा छान त्याला ना तेल पण सुटते. तुम्हाला लाल भडक ते दिसणार नाही कारण तूप असल्यामुळे. तेल जर घातला असतं तर तवंग दिसला असता, पण तूप आहे, तूप तिखट मोडून काढतं म्हणून जरा जास्त तिखट टाका, विसरू नका. तर हे बघा आता तेल सुटलंय छानपैकी. मसाला एकदा भाजून घेतला ना तेलामध्ये की मग त्याच्यातमध्ये आपण चिकन टाकणार आहोत. आता आपण छान चिकन सगळं सोडून घेऊया आणि ताटावरचं जे मसाल्याचं पाणी आहे तेच आपण ओतणार आहोत. छान ह्याला मिक्स करून घ्या. किती छान दिसते बघा, स्मूथ वाटतं ना, कारण कांद्याची पेस्ट घातल्यामुळे ना याला कधी पण स्मूथपणा येतो. आता बाकी याच्यात मीठ घातलेलं आहे आपण, आता झाकून ठेवायचं. काय झालं? तू काय केलं तू?
मस्त असं तुपातलं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण ताटं करायला घेऊयात. आपलं चिकन बघा बनवलेलं तुपातलं एक नंबर दिसतंय ना. लाल भडक तुम्हाला दिसणार नाही कारण ते तुपात बनवलेलं आहे. तेलात जर बनवलं असतं तर काट वगैरे दिसला असता, कट आला असता त्याला. बघू शकताय किती छान आहे. वास तर इतका भारी सुटलाय ना, काय सांगायला नको. तांदळाची भाकरी, भात आहे, त्याच्यानंतर सूप हे चिऊसाठी बनवलं होतं, म्हणजे सगळ्यांसाठीच बनवलं पण चिऊच्या पद्धतीने बनवलं आहे. तर ते सूप, लिंबू आहे, काकडी आहे, कांदा आहे. छानपैकी आजचं जेवण आहे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त जाड पण नाही आहे. बघा कसं केलं आहे, म्हणजे दोन्हीसोबत तुम्हाला खाता येईल, आमटीसोबत सॉरी भाकरीसोबत किंवा भातासोबत, त्याच्यासाठी असं बनवलं आहे. आता मी तुम्हाला सांगते टेस्ट करून. पहिला सांगते सूप कसं झालंय सांगते. सॉफ्ट झालंय, म्हणजे लहान मुलांना जसं लागतं ना, तिखटाचा तर काही संबंध नाही, आपण मिरची वगैरे काही टाकली नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकताय, पण जे तुपाचा जो फ्लेवर आहे तो भारी लागतोय. करून बघा, म्हणजे लहान मुलांसाठी छान पण आहे आणि काही जर मुलं जर तूप खात नसतील तर काही करून त्यांच्या पोटात तूप जाणं आवश्यक जर तुम्हाला वाटत असेल तर हे पर्याय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता चिकन मी सांगते तुम्हाला कसं झालंय. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल आणि पटकन बनवायचं असेल ना तर असं बनवू शकता तुम्ही एकच, म्हणजे भातासोबत भाकरीसोबत खायला, किंवा तुम्हाला जर रोजचं नेहमीचं करून करून कंटाळा आला असेल तर हे तुम्ही करू शकता. मी सांगते तुम्हाला कसं झालंय. छान लागतंय, म्हणजे मध्ये मध्ये तुपाचा पण फ्लेवर आहे आणि झणझणीत पण आपण आहे, भारी लागते. एक स्मोकी फ्लेवरसारखा लागतोय तुपात. आपण परतलेलं आहे किंवा तूप लावून ठेवलं होतं त्या चिकनला तर ते भारी लागते. तुम्ही करून बघा नक्की. मला भारी वाटतं की मी सांगितलेल्या रेसिपी तुम्ही करून बघता आणि कमेंट करता, मला खूप छान वाटतं खरंच, त्याच्यासाठी धन्यवाद. ही पण रेसिपी नक्की ट्राय करा, खूप खरंच छान झाली आहे. या मग आमच्या इकडची तांदळाची भाकरी आणि चिकन खायला, खूप अमेझिंग झालं आहे खरंच. वा वा, एक नंबर. काहीतरी चेंज म्हणून तुम्ही असं केलं ना तर खरंच तुम्ही पुरं ताट संपवल्याशिवाय उठणार नाही. भातासोबत पण, भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाल्लं तरी चालेल, पण तांदळाच्या भाकरीसोबत ना खूप अमेझिंग लागतंय. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. आणि इथून पुढेच्या व्हिडिओमध्ये आता आई दिसणार नाही आहे, कारण आई गेलेत गावाला, मी तू जसं की तुम्हाला सांगितलं. चिऊचं जेवण झालंय आणि ते आता बसली खेळत, त्याच्यामुळे तुम्हाला चिऊ दिसत नाहीये. चला मग आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवा. तोपर्यंत बाय, धन्यवाद.